रमेश नावाचा एक छोटा तरुण जो एका छोट्या गावामध्ये राहत होता. तो दररोज सकाळी उठताच चालायला जात होता. गावातली स्वच्छ हवा श्वासात घेत होता. कोणतीही हानिकारक त्याला सवय नव्हती. धूम्रपान, अल्कोहोल, जंक फूड बिलकुल नाही. त्याचे शरीर तंदुरुस्त होते, फिटनेस उत्तम होता आणि तो कोणत्याही प्रकारचा आजारग्रस्त नव्हता. पण काही वर्षांनी रमेशच्या आयुष्याला एक मोठा धक्का बसला. त्याला lung cancer झाला. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. तो non smoker, alcohol free, pure lifestyle असलेला व्यक्ती, ज्या गावात स्वच्छ हवा होती त्यालाही cancer झाला. लोकांना प्रश्न पडला की हे कसं शक्य आहे? आणि खरं सांगायचं झालं तर उत्तर अगदी सोपं पण धक्कादायक आहे. या कॅन्सरचं कारण होतं रोज घेतलेला श्वास. होय मित्रांनो, आपण श्वास घेतल्याशिवाय जगू शकत नाही, पण आपल्या श्वासातून हळूहळू काही हानिकारक घटक शरीरात जातात. आपण जे स्वच्छ हवा घेतो, जरी ती नैसर्गिक प्युअर असेल तरी शरीराच्या मेटाबॉलिझममुळे फ्री रॅडिकल्स तयार होतात. जेव्हा आपण ऑक्सिजन श्वासाद्वारे घेतो, मायटोकॉन्ड्रिया ऊर्जा तयार करतात आणि ह्या प्रक्रियेत रिॲक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस निर्माण होतात. हे फ्री रॅडिकल्स हळूहळू डी एन ए डॅमेज करतात, पेशी म्युटेट होतात आणि काही वेळा cancer तयार होऊ शकतो. एक्झाम्पल द्यायचं झालं तर जसं रमेश गावामध्ये राहत होता तिथे हवा स्वच्छ होती, पण मेटाबॉलिझम आणि हळूहळू डी एन ए डॅमेजने त्याला कॅन्सरकडे नेलं. घरातील cooking smoke, mosquito coils, incense sticks सारखे छोटे टॉक्सिन्स या प्रक्रियेत त्याला मदत करत होते, कारण ते देखील हळूहळू शरीरात मिसळतात आणि डी एन ए डॅमेज वाढवतात. त्यामुळे अगदी हेल्दी, फिट आणि प्युअर एअर घेणारा व्यक्तीही कॅन्सरचा धोका घेऊ शकतो. आता मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल शुद्ध हवा is equal to safe, तर cancer कसा, हे आता समजून घेऊ. ऑक्सिजन जे आपण श्वासाद्वारे घेतो ते जीवनासाठी आवश्यक आहे, पण शरीरातील एनर्जी प्रोडक्शन प्रोसेस म्हणजे मायटोकॉन्ड्रिया जे ऊर्जा तयार करतात त्यात रिॲक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस तयार होतात. हे tiny unstable molecules D N ever हळूहळू हानी करतात. यामुळे सेल म्युटेट होऊन काही वर्षांमध्ये हळूहळू कॅन्सरचा रिस्क वाढतो. म्हणजे प्युअर, क्लीन माउंटेन एअर घेतल्यावरही मेटाबॉलिझम ड्रिव्हन ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे cancer होण्याची शक्यता असते. रमेशच्या गावामध्ये स्वच्छ हवा होती, तो परफेक्टली हेल्दी होता, पण मेटाबॉलिझम आणि इंटरनल ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस अक्युम्युलेशन हळूहळू cancer तयार करत होते. याला आपण मेटाबॉलिझम इंड्युस्ड cancer म्हणू शकतो. याचा अर्थ असा की हवा दोषी नाही, पण शरीराचा इंटरनल प्रोसेसेस हळूहळू रिस्क निर्माण करतात. रमेशच्या स्टोरीवरून समजते की श्वास घेतल्यामुळे कॅन्सर होऊ शकतो. अगदी प्युअर एअर घेणारा व्यक्तीही सुरक्षित नाही. याशिवाय सिटीमध्ये राहणारे लोक traffic fumes, vehicle exhaust, factory emissions, construction dust या टॉक्सिन्सने हळूहळू प्रभावी होतात. इनव्हिजिबल पोल्युटंट्स आपल्या शरीरात जातात, डी एन ए डॅमेज करतात आणि लंग, ब्लॅडर, स्किनसारखे cancer टाईप्स तयार होण्याची शक्यता वाढवतात. आता आपण कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं पाहू.
रमेशच्या केसमध्ये सुरुवातीला खोकला, आवाजामध्ये चेंज, हलका चेस्ट टाईटनेस, थकवा, वजन कमी होणं या सबटल सिम्पटम्स फार कमी लक्षात येतात. बहुतेक लोक त्याकडे दुर्लक्ष करतात आणि cancer ॲडव्हान्स स्टेजमध्ये पोहोचतो. आणि जर तुम्ही हे लक्षणं अनुभवत असाल तर ताबडतोब डॉक्टरांकडे जा, कारण early detection is equal to effective treatment. आता प्रश्न येतो, आपण स्वतःला ह्या रिस्कपासून कसं सुरक्षित ठेवायचं? उपाय अगदी सोपे आहेत. शरीरात अँटीऑक्सिडंट पुरवणं गरजेचं आहे, जे फ्री रॅडिकल्स न्यूट्रल करतात. फळं, भाज्या, हळद, नट्स, सीड्स हे मेटाबॉलिझम ड्रिव्हन ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात. घरात हवा प्युरिफाईड ठेवा, बाहेर मास्क वापरा, पॅसिव्ह स्मोकिंग टाळा, घरात झाडं ठेवा आणि प्रॉपर व्हेंटिलेशन ठेवा. नॉनस्टिक कुकवेअर जास्त तापू नका, तेल रिहीटेड करू नका, रोज एक्झरसाइज करा आणि दरवर्षी रुटीन हेल्थ चेकअप्स करा. या सगळ्या सवयी हळूहळू cancer रिस्क कमी करतात. मित्रांनो, रमेशच्या उदाहरणातून आपण शिकतो की श्वास घेतल्यामुळे कॅन्सर होऊ शकतो, अगदी आपण फिट, हेल्दी आणि शुद्ध हवा घेत असलो तरी. हवा म्हणजेच जीवन आहे, पण मेटाबॉलिझम आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हळूहळू डी एन ए डॅमेज करतात. आपण जागरूक असलो तर आपण आपला श्वास सुरक्षित ठेवू शकतो आणि जीवन सुरक्षित करू शकतो. जर तुम्हाला खरंच माहिती असावं की रोजच्या आयुष्यात कोणत्या गोष्टी हळूहळू तुम्हाला कॅन्सरकडे घेऊन जातात, तर पिन केलेले कमेंट नक्की वाचा. तिथे मी एक लिस्ट दिली आहे जी तुम्हाला माहिती देईल की कोणत्या एव्हरीडे हॅबिट्स, फूड्स किंवा एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स cancer रिस्क वाढवतात. तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या जीवनशैलीकडे लक्ष द्यावं आणि त्या गोष्टी टाळाव्या. तुमच्या विचारांबद्दल मला कळवायला विसरू नका. खाली कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या टिपला लगेच फॉलो करणार आहात. आणि हो, जर तुम्हाला ह्या प्रकारच्या I opening आणि इन्फॉर्मेटिव्ह कॉन्टेंट आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्ही अशा महत्त्वाच्या नॉलेजला कधीच मिस करणार नाहीत.